नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय माहिती आहे, कर्मचाऱ्यांना घरभाडे भत्ता फरक देण्याबाबत शिक्षक संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक मार्फत दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर शासन परिपत्रक हे विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व यांच्या प्रती श्री अनिल बोरनारे, संयोजक मुंबई व कोकण विभाग शिक्षक आघाडी भाजप यांच्या निवेदन पत्राच्या संदर्भातील पत्रानुसार सदर करण्यात आलेला आहे. यासाठी थकीत देयकाचा कालावधी एक वर्षावरील असल्याने शासनाने दिनांक पंधरा जुलै दोन हजार सतरानुसार थ सदर थकीत देयकांना प्रशासकीय मान्यता देणे बंधनकारक असून सर्व विभागाकडून माहिती प्राप्त झाल्याच्या नंतर शालांतमध्ये टॅब उपलब्ध करून देण्याची कारवाई करण्यात येईल असे नमूद करण्यात आलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.